नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर काँग्रेस गवताला किंवा गाजर गवताला कंटाळले असाल तर त्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी आलेलो आहे आणि अतिशय सुंदर माहिती अनुभवातून तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की काँग्रेस गवत हे आपल्याला बिना खर्चाचं कसं समूळ नष्ट करता येतं काही दिवसांसाठी. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघा. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. हे क्षेत्राचा म्हणजे शेतीचा भाग नाही आहे, हा पडीत क्षेत्र आहे. म्हणजे जिथं काही आपली शेती वगैरे होत नाही अशा ठिकाणी मी हा व्हिडिओ घेतो आहे. त्यामागेही एक कारण आहे, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी आजच्या या एकोणतीस ऑगस्टच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणचे दोन प्लॉट तुम्हाला दाखवत आहे. इकडला प्लॉट या ठिकाणी दोन ते तीन वेळेला राऊंडअप मारलेला आहे, तरीसुद्धा काँग्रेस गवत किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तुम्हाला दिसते. आणि इकडला हा जो भाग आहे माझ्या दुकानच्या मागचा पोर्शन, तर या ठिकाणी एकही वेळेला पाऊस काळ चालू झाल्यानंतर कुठल्याही पद्धतीचं तणनाशक, राऊंडअप, मिरा एकाहत्तर, ग्लायफॉस ज्याला आपण म्हणतो, असं कुठलंही तणनाशक यामध्ये वापरलं गेलेलं नाही. आणि मागच्या पंधरा दिवसापूर्वी इथली परिस्थिती अशी होती की इथून जाणंही अशक्य होतं, तिकडला माणूसही दिसत नव्हता, एवढं मोठं काँग्रेस गवत या ठिकाणी होतं. तर ते आपोआप नष्ट कसं झालं? तुम्हाला या ठिकाणी सगळं काँग्रेस गवत वाळलेलं दिसतं आहे बुडापर्यंत. तर एका मित्रकिडीविषयी, म्हणजे दोन प्रकारच्या मित्रकिडी आहेत ज्यात जवळपास सात आठ वर्षापासून मी बघतो आहे, त्यावर तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न आज माझा असणार आहे. मित्रांनो, काही चुकलं त्यासाठी पहिले क्षमा मागतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आता या क्षेत्रामध्ये, या प्लॉटमध्ये जवळपास तीन ते चार वेळेला मिरा एकाहत्तर आणि राऊंडअपचा वापर केलेला केला गेलेला आहे, तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर काँग्रेस गवत या ठिकाणी उगवलेलं आहे. आणि इकडं न फवारूनसुद्धा इथलं काँग्रेस गवत का वाढलं या मागचं स्पष्ट कारण आणि जी मित्रकीड आहे काँग्रेस गवतावरची ती आपल्या शेतात का नाही आणि इकडं का आहे बाजूला, हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, दोन प्रकारच्या मित्रकिडी ह्या काँग्रेस गवताला खाणाऱ्या आहेत, ज्या समूळ सालीसह याला खातात. एक मला याचे नावं माहीत नाहीत किडीचे. इथं तुम्हाला एक किड किडा दिसतोय जो या काँग्रेस गवताला खात खातोय सध्यासुद्धा. माझा कॅमेरा एवढा पॉवरफुल नाही आहे की तुम्हाला स्पष्ट दाखवता येईल, परंतु थोडासा काळ्या टिपक्याचा किडा या ठिकाणी या काँग्रेस गवतावर आहे. त्यानंतर एक वेगळ्या पद्धतीच्या काही आळ्या आहेत की ज्या या गवताला कायम खात आहेत. हे बघा, पांढऱ्या थोड्याशा पांढऱ्या कलरच्या आळ्या तुम्हाला या ठिकाणी काँग्रेस गवतावर दिसत आहेत. हे बघा, छोटे छोटेसुद्धा बरेच आहेत. आणि खास करून यांचा जो खाण्याचा पिरियड आहे किंवा ही कीड या काँग्रेस गवतावर येण्याचा जो पिरियड आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये आहे. ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर या कालामध्ये, या कालखंडामध्ये या काँग्रेस गवताला खाणारी ही कीड ॲक्टिव्ह होत असते आपोआप. आणि जिथं काही फवारण्याचा म्हणजे केमिकलचा वापर होत नाही अशा ठिकाणची जी काही काँग्रेस गवत आहे ते तुम्हाला समूळ नष्ट झालेलं दिसतंय. मित्रांनो, आपल्याला एखाद्या किडीपासून फायदा होत असेल तर आपण त्याला कुठंतरी म्हणजे अनेक जीवसृष्टीमध्ये अनेक जीवजंतू आहेत जी आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहेत, परंतु ज्या वेळेला आपल्याला त्यापासून काहीतरी फायदा होतो त्यावेळेला एखाद्या नामकरण त्या ठिकाणी आपल्या शास्त्रज्ञाकडून त्याचं केलं जातं. मित्रकिडीमध्ये असेल किंवा कुठं नुकसान एखाद्या किडीपासून होत असेल तर शत्रुकिडीमध्ये त्या गणल्या जातात आणि त्यांना एक नाव दिलं जातं. तशाच पद्धतीत ही एक मित्रकीड आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची आहे. मला दाते साहेबांनी फोन केला होता मागं की आमच्या कृषी विद्यापीठामध्ये आळेफाटा म्हणजे नगरमध्ये की एक काँग्रेस गवताला खाणारी एक चांगली कीड मिळते. तर मित्रांनो, आपण जो काही फवारणी जी काही फवारणी करतो ऑगस्ट महिन्यामध्ये तणनाशकाची काँग्रेस गवतासाठी स्पेशली, तर ही न करता आपण ज्या जर ह्या मित्रकिडी आपल्या शेतामध्ये वाढवल्या तर नक्कीच आपल्या काँग्रेस गवताचा गवतावर होणारा खर्च हा कमी होईल. मित्रांनो, संपूर्णतः पूर्णतः बघा आता मुळासकट हे काँग्रेस गवत नष्ट झालेलं आहे. पूर्ण सालसुद्धा ही कीड ठेवत नाही. एक पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसापूर्वी पूर्ण प्लॉट हा हिरवागार होता आणि मागच्या सात वर्षापासून मी पाहतोय की ऑगस्ट महिन्यापासूनच याचा उद्रेक वाढतो या मित्रकिडीचा आणि याचं प्रजनन वाढतं. आणि त्यानंतर जेवढे काही प्लॉट असतात म्हणजे इकलाची जमीन असेल किंवा ज्या काही पडीत जमिनी असतात ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं शेती होत नाही अशा क्षेत्रामध्ये तुम्हाला काँग्रेस गवत ऑगस्ट महिन्यामध्ये दिसत नाही. आणि तुम्ही बारकाईने त्यावरती अभ्यास करा आणि नक्की कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर दोन पद्धतीच्या या ठिकाणी किडे आहेत, पुन्हा एकदा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथला किडा आता स्पष्ट दिसतोय तुम्हाला. अशा पद्धतीचा एक किडा आहे जो उडणारा किडा आहे आणि दुसऱ्या एक आळीच्या पद्धतीमध्ये किडे आहेत ज्या तुम्हाला काँग्रेस गवताला स्पष्ट खाताने दिसत आहेत. दिसतोय, क्लिअर दिसते मोबाईलमध्ये. मित्रांनो, उद्देश एवढाच आहे की आपल्या सर्वांना जी काही मित्र किडीबद्दल माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न मी केला. बाकी धन्यवाद. आता इकडला जो प्लॉट आहे तुम्हाला दिसतोय इकडं काँग्रेस गवत पूर्णतः हिरवागार आहे. आता हे एवढी पावर नाही आहे माझ्या कॅमेऱ्यात, परंतु तरीसुद्धा तुम्हाला दिसतंय की तिकडं काँग्रेस गवत हिरवागार आहे. आणि इथल्या प्लॉटमध्ये कुठ कुठलंही तणनाशक वगैरे न मारता इथला जो प्लॉट आहे हा काँग्रेस गवतांनी संपूर्ण क्लीन झालेला आहे. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो, या किडीचा जो काळ आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये याची सुरुवात होते आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा ही कीड ॲक्टिव्ह नसते, कारण उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या तापमानात ही कीड जगत नाही. येते कुठून ते माहिती नाही, तिचं प्रजनन कसं आहे ते माहिती नाही, परंतु काहीतरी फायद्याची आपली कीड आहे, त्यामुळं याचं रक्षण झालं पाहिजे. आणि ऑगस्टमध्ये आपण सरासरी जे काही तणनाशकं किंवा आणखी केमिकलच्या फवारण्या करत असाल, तणनाशकं म्हणजे तण तण नियंत्रित करण्यासाठी काँग्रेस गवत खास करून, तर या किडीची काळजी घेऊन आपण हे केलं पाहिजे. आणि केमिकल कंपन्यांनासुद्धा माझी विनंती आहे की आपण या ह्या ज्या दोन किडी आहेत ह्या कशा वाचतील याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करावा, जेणेकरून शेतकरी बांधवांचा आणि सर्वांचाच फायदा यातून होईल आणि काँग्रेस गवत यावर थोडं नियंत्रण आपल्याला मिळवता येईल. धन्यवाद.